सर्वांनाच आवडणारा गाजर हलव्याची बर्फी पाहणार आहोत. अगदी कमाल लागते आणि भरपूर दिवसही राहू शकते. त्याचप्रमाणे किती साहित्य लागणार आहे, किती खर्च येणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. जर तुम्हाला जरा तरी व्हिडिओ आवडला असेल तर जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून जुगाड रेसिपीज तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. चला तर जुगाड रेसिपीमध्ये स्वागत. जय शिवराय. सर्वप्रथम आपण इथे पावशेर गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसूनही घेतलेले आहेत. आता जी वरची साल आहे ती काढून घ्यायची, जेणेकरून बर्फी आपली कडू होणार नाही. आता जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही इथे गाजर खिसूही शकता, नसेल तर अशा प्रकारे कट करून आपण बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे बारीक वाटण तयार करताना पाणी वगैरे काही घालायचं नाही, विदाऊट पाणी आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. आता हे भांड्यामध्ये सर्व घातलेले आहेत. त्याचप्रमाणे अगदी छोटा तुकडा आपण बीट घातलेला आहे कलरसाठी. अशा प्रकारे आपण हे सर्व घालून बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता इथे जर तुम्हाला बीट नसेल तर तुम्ही कलर इथे वापरू शकता. आता आपण सर्व मेजरमेंट वाटीने घेणार आहोत. त्यासाठी हा जो किस आहे तोही आपण मापून घेतलेला आहे. आता इथे आपल्या दोन वाटी हा किस झालेला आहे. आता आपण सर्व साहित्य वाटीनेच घेणार आहोत. आता इथे आपला दोन वाटी हा किस आहे. त्याचप्रमाणे दोन चम्मच काजू आणि बदामाची पावडर आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी गरा, त्याचप्रमाणे एक दीड वाटी साखर, एक वाटी दूध मलाई सोबत आहे, त्याचप्रमाणे दोन चम्मच तूप आणि काजू बदाम. त्याचप्रमाणे ही प्लेट घेतलेली आहे बर्फी सेट करण्यासाठी. सर्वप्रथम आपण जो गरा आहे तो छान भाजून घेणार आहोत. अगदी थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर एक चम्मच तूप घातलेला आहे आणि जो आपण खिसलेलं गाजर सॉरी वाटण तयार करून घेतलेलं होतं गाजरचं ते यामध्ये घालायचं आणि स्लो फ्लेमवरती, अगदी गॅसची फ्लेम आहे ती अगदी स्लो ठेवायची. पूर्ण बर्फी तयार होईस्तोपर्यंत स्लोच गॅसवरची फ्लेम ठेवायची. अशा प्रकारे कलर चेंज होईस्तोपर्यंत आपण हा छान गरा खीस भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे एक वाटी दूध. आता इथे मी शाय म्हणजेच मलाई घेतलेली आहे, वापरलेली आहे. इथे आता गरा घालायचा आणि गरा आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं दूध हे आटू द्यायचं. गरा छान शिजलेला आहे थोडासा दुधामध्ये. इथे मी माप घेतलेलं आहे दुधाचं, दोन वाटी खिसाला एक वाटी दूध. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे घातलेले आहे एक वाटी साखर. इथे मी दीड वाटी साखर वापरणार आहोत. इथे पहिल्यांदा आपण एक वाटी वापरायची, नंतर अर्धी वाटी वापरणार आहोत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पूर्ण साखर विरघळल्यानंतर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं अगदी स्लो गॅसवरती. आता मी तुम्हाला म्हणलं होतं ना की कोणती चूक करू नका, तर ही चूक आहे. अगदी जे भांडं आपण म्हणजे कढई वापरणार आहोत ती थोडी मोठी असावी. माझी ही चूक झाली होती की मी छोटी घेतली.
हलवताही येत नव्हतं आणि थोडंसं लागतंही खाली, त्यामुळे थोडीशी कढई मोठी घ्यायची जेणेकरून आपली जी बर्फी आहे ती अशा प्रकारे हलवता येईल व्यवस्थित किंवा ला खाली लागणारही नाही. अशा प्रकारे सर्व मिक्स करत राहायचं, सतत हलवत राहायचं, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपली साखर थोडीशी विरघळलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायची मिल्क पावडर. जर तुम्हाला खवा मिळाला तर तुम्ही खवा जरूर घालू शकता इथे अर्धी वाटी. त्याचप्रमाणे दोन वाट चम्मच आपण घातलेले आहे काजू बदामची पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी स्लो गॅसवरती आपण छान मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही अशा प्रकारे गाजर हलवा म्हणू शकता. तयार आहे आता गाजर हलवा आपला हा. आता थोडंसं पुढं जायचं गाजर हलवाच्या म्हणजे बर्फी तयार होते. ही साखर पुन्हा घातलेली आहे अर्धी वाटी आणि पूर्ण जी पाहू शकता पाणी आटलेलं आहे आणि आपली जी वाफ आहे ती मधून येत आहे. अशा प्रकारे आपली तयार आहे आता बर्फी. पुन्हा एक चम्मच तूप घालायचं आणि थोडा हे मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता अगदी पॅनने आपलं मिश्रण आहे ते सोडण्यास तयार आहे. अशा प्रकारे आपली बर्फी तयार आहे. आता आपण एका प्लेटला तूप लावायचं आणि अशा प्रकारे हे बर्फीचं मिश्रण काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे सेट करून ठेवायची. ही जर तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास ठेवलं तरी चालेल किंवा बाहेर तुम्ही चार ते पाच तास तासासाठी ठेवायचं सेट होण्यासाठी. आता आपण काजू बदाम गार्निशसाठी वरती घातलेले आहेत. आता आपण ह्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खर्च किती आला किंवा कोण किती साहित्य लागलेलं आहे. अशा प्रकारे आपलं साहित्य आहे, त्याचप्रमाणे खर्च आलेला आहे आपल्याला बहात्तर रुपये आणि आपल्याला टोटल बर्फी झालेली आहे पस्तीस. त्याचप्रमाणे एक बर्फी दोन रुपयाला आपल्याला पडलेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता दोन प्लेट आपले आहे बर्फी सेट करून घेतलं होतं. आता इथे बर्फी कट करताना चाकूला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं जेणेकरून बर्फी छान कट होते. अशा प्रकारे आपण सर्व बर्फी कट करून घेतलेली आहेत. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन माहितीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.